नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हा जो आहे व्हिडिओ पार्ट 2 आहे आणि याचा पार्ट 1 जो आहे तो मी अगोदर आपला चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर इकडे वेदांतीच्या स्कूलमध्ये आज गणपतीची आरती घ्यायची होती. तर गणपतीच्या आरतीसाठी ज्या आत्ता मी तुम्हाला दाखवली, तर त्यांच्या चिठ्ठीमध्ये चिठ्ठी करून टाकली होती आणि त्यामध्ये त्यांचे नाव निघाले. तर त्यांना चीफ गेस्ट म्हणून सुद्धा बोलावलं होतं. तर त्यांचं देखील तिथे आरती, त्यांच्या हाताने आरती वगैरे झाली. आणि त्यानंतर ह्या आहेत त्यांच्या मिसेस, तर त्यांचे देखील मुलगा आहे, तर तो देखील या स्कूलमध्ये आहे. तर त्यांनी देखील इथे मोदक वगैरे कॉम्पिटिशन स्पर्धा होती, तर त्या म्हणजे ज्या छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्या आईंनी बनवून दिलेले होते. तर तोच हा छोटासा एकदम प्रोग्रॅम होता. तर इकडे त्यांचा स्टाफ वगैरे होता आणि प्रोग्रॅम अगदी छोटा झाला पण छान झाला होता. तर इकडे नंतर त्यानंतर थोडेसे आपण जे मुलांसाठी काय काय बनवलं काय नाही, तर याचं थोडंसं त्यांनी प्रेझेंटेशन वगैरे द्यायचे सांगितले होते, तर प्रेझेंट वगैरे केले. आणि त्यानंतर जी मोदक कॉम्पिटिशन स्पर्धा होती त्यामध्ये देखील टेस्ट वगैरे जे गेस्ट आहेत ते आलेले, त्यांनी टेस्ट वगैरे केली. तर त्यानंतर इकडे द्यायचं होतं आपला प्रेझेंटेशन.
उलटा वडापाव मी तयार केला, तो म्हणजे अगोदर बटाटे वगैरे उकडून घेतले आणि त्याला मस्त अशी हिरव्या मिरचीची फोडणी वगैरे देऊन घेतली आणि बटाट्याची छान अशी भाजी वगैरे बनवून घेतली, तेला मिठातली जी फोडणी म्हणतो आपण ती. तर त्यानंतर हे आणले होते पाव, म्हणजे आपले जे रेग्युलर खाण्याचे पाव असतात ते, तर त्याला मग कट करून घेतलं आणि छान असं बेसन पीठ जास्त आपण त्याला बेसन पिठामध्ये फक्त थोडंसं मीठ आणि थोडंसं खाण्याचा सोडा ॲड केला. आणि त्यानंतर यामध्ये हे जे वडापाव आहे तर त्यामध्ये ते बटाट्याचं सारण भरलं, जे आपण दोन साईडला भाग केले होते त्यामध्ये, आणि ते भरून तेलामध्ये छान असे फ्राय करून घेतले आणि त्याबरोबर तयार केली आहे मिरची. तर आताच प्रेझेंटेशन वगैरे झालं आणि वेदांती बसली आहे तिकडे. तर वेदांतीच्या स्कूलमध्ये होता आज गणपती उत्सव असल्यामुळे लिटल मास्टरची कॉम्पिटिशन स्पर्धा होती, तर त्यामुळे मी तिला इकडे बनवले होते वडापाव वगैरे. तर हे मी याची रेसिपी मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्की बघा. आणि ही आहे वेदांतीची स्कूल. तर बाकीचे पॅरेंट्स वगैरे काही आले नव्हते आणि मला जायला झाला होता उशीर, त्यामुळे मी घाई गडबडीमध्ये व्हिडिओ वगैरे शूट केला आणि मी निघाले. तर ह्या आहेत मॅडम, यांचा स्टाफ आणि बाकी ज्या ज्या मिस आहेत तर त्यांची बाहेर चालू आहे अजून तयारी. तर कसं वाटतं मिस?
छान.
तर मला पण छान वाटलं. तर हे आहेत वेदांतीच्या स्कूलमधील सर्व मिस वगैरे. तर अजून पण तुमचे पूर्ण किती स्टाफ आहे मिस?
आम्ही 6-5 जण आहे.
हां.
प्रिन्सिपल मॅडम येतात.
तर खरं तर लेट झालं, म्हणजे मला लेट नाही झालं, मी लवकर आले होते आणि बाकीचे जे पॅरेंट्स आहे तर कुणी आलं कुणी नाही आलं, तर त्यामुळे असा छोटासा कार्यक्रम वगैरे करून घेतला. तर छान वाटलं बरं का आल्याबद्दल आणि thank you.
तांदळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामध्ये चिकट त्या पिठी पिठी बनवताना मी एक वाटी पाणी, एक वाटी दूध असं हे करून उकळून घेतलं. त्यात तूप आणि मीठ टाकलं. त्यात पिठी टाकून हटवून घेतलं. त्याचं पीठ, ते पाणी टाकून पीठ बनवलं. आणि सारण बनवण्यासाठी खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचा किस आणि ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून तुपात परतून घेतलं, गूळ टाकला आणि ते मोदक बनवले सारण भरून आणि उकडून घेतले केळीच्या पानावर.
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.